खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अॅड. संतोष मळविकर यांच्याकडून बॅक इंडिया चंदगड येथील अधिकारी धारेवर. चंदगड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत ग्राहकांची कायमच सुविधांची वानवा आहे. इंटरनेट सेवा वरचेवर बंद, ATM सेवा विस्कळीत, रक्कम काढण्यासाठी भरण्यासाठी एकच काउंटर असल्यानं बँकेत कायम गर्दी, महिला व ज्येष्ठांना सुविधा अभावी तासनतास ताटकळत बसावं लागतं, असं चित्र पाहायला मिळत आहे. संतापलेल्या अॅड. संतोष मळविकर यांनी येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखा व्यवस्थापक टी सुनील यांना धारेवर धरलं. येत्या 15 दिवसात ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या वागणूक व सेवेत बदल न झाल्यास शाखेला कुलूप लावण्याचा इशारा दिला आहे.
चंदगड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत परिसरातील 25हून अधिक गावातील ग्राहकांचा ताण आहे. पेन्शनधारक, नोकरदार, विद्यार्थी, महिला ग्राहकांची कायम गर्दी असते. पण ती गर्दी कमी व्हावी, ग्राहकांना चांगली सेवा मिळावी म्हणून बँक कर्मचारी किंवा वरिष्ठांकडून कोणतीच हालचाल नाही. त्यामुळे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था ग्राहकांची झाली आहे. याबाबत तक्रार ग्राहकांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्या कानावर घातली असता बुधवारी त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. यावेळी ॲडव्होकेट जितेंद्र मुळीक, नितीन फाटक, महादेव भोगुलकर, दयानंद गावडे, बापूसाहेब शिरगावकर, भरमा पाटील, अनिल गावडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँकेच्या कामकाजात सुधारणा करण्याविषयी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.